मी कृष्णा साखळे, मुक्काम पोस्ट लिहाखेडी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझी मिरचीवर कोकडा आणि ते थ्रिप्स हे अटॅक झालेला होता. याच्यात मला 40 ते 60-70% 5Gचा रिझल्ट वाटला.
बरं.
चौथ्या आणि पाचव्या दिवशी मी 2 फवारण्या घेतल्या, त्यामुळं मला 70-80% रिझल्ट वाटला.
तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून काय फरक जाणवलाय तरी इथं?
फळ लांबणी, फुलधारणा.
हां, फळ कसं कसं लांबले दावा बघू जरा इथं. हां हां, ते मिरचीच्या ह्याच्यामध्ये लांबले.
हे सर, हे
मिरची वाकडी झाली आहे का?
नाही सर,
ही व्हरायटी कुठली आहे?
ही शार्क वन.
ही शार्क 1 व्हरायटी आहे, बरोबर. ही शार्क 1 आहे. आणि इकडं कुठल्या इकडं
ती तेजापूर 1.5 एकर.
टोटल क्षेत्र किती आहे? 1.5 एकर. बरं, अजून ह्याच्यामध्ये फरक काय जाणवला?
हे जे शेंडे आहे का सर, याला नवीन म्हणजे फ्रेश माल काढलेला आहे.
फ्रेश माल काढला. हां हां
फ्रेश शेंडा काढलेला आहे. चुराडा मुराडा जो होता ना, हे असे चमचे व्हायचे, ते क्लिअर केलेले.
हां हां. बरं, पानाच्या जिथं वाट्या झाल्या त्या वाट्या किती कवर झाल्या?
क्लिअर म्हणजे 70% क्लिअर केलेलं आहे.
कशा वाट्या झाल्या आणि आता पान कुठल्या स्टेजला दावा बघू जरा.
हे बघा सर,
हां, ते पान पूर्वी कसं होतं ते पान, ते तिथे हे करा बघू, कसं चमच्यासारखं होतं ते, कसं
हे असं चमच्यासारखं झालेलं होतं. हे हे असं चमच्यासारखं झालेलं होतं.
हां,
हे आता क्लिअर निघलं सर. हे
क्लिअर निघले. नवीन शेंडा निघाला तिथं,
क्लिअर फुटवा निघू लागला सर.
क्लिअर फुटवा निघू लागला आहे. ह्या पानामध्ये अजून बदल किती जाणवला तरी तुम्हाला इथं?
मला 70% बदल जाणवला सर.
बरोबर. आणि हे जे चुरडामुरडा झालेलं झाड होतं त्याच्यावर आणि जे फ्रेश झाड होतं त्याच्यावर किती बदल जाणवला आहे?
त्याच्यावर तर फ्रेश झाडावर तर माल आणि सेटिंग, फुल सेटिंग भरपूर झालेलं आहे.
हां हां.
हे बघा ना सर,
बरं, ह्या जे पूर्वी ज्या मिरच्या वाकड्या व्हायचं प्रमाण होतं ते आता मिरच्या वाकड्या झाल्यात कसं?
वाकड्याने सरळ आहे ना सर.
सरळ झालेत, बरोबर आहे. अजून सुपर 5Gच्या वापरामुळे तुम्हाला अजून काय काय बेनिफिट झाला आहे तरी?
फुलधारणा आणि जो माल वाकडा व्हायचा ना तो सरळ लांबणीत गेला.
हां हां. आणि चुरडा मुरड्यावर
चुरडा मुरडावर 70-80% फरक जाणवला.
ह्या झाडावर काय बदल जाणवला आहे तुम्हाला इथं?
हे निघणारा शेंडा क्लिअर निघू लागला सर.
हां, फुल सेटिंग तिथं
फुल सेटिंग बी क्लिअर आहे सर. हे काय, हे म्हणजे उपटून टाकायच्या स्थितीमध्ये होतं.
हो ना, उपटून टाकायची स्थितीमध्ये. बरं, अजून जरा पुढे चला बघू जरा. बरं, आता ह्या झाडावर काय बदल जाणवला आहे सांगा जरा. ह्या झाडावर काय बदल जाणवला आहे तुम्हाला?
हे बघा ना सर, खाल्ले जे पहिले जे हे का सुरुवातीचं हे चुरडा मुरडा पान क्लिअर केलेले आहे ना सर.
हां हां हां.
हे आता निघणारा शेंडाही क्लिअर निघू लागला आहे.
बरोबर. हां, ह्या झाडावर काय कितपत बदल जाणवला? ही झाड जे दिसतंय काय?
हे काय सर, हे व्हायरसच झाड आहे सर हे.
हां,
तर ह्याच्यावर शेंडा क्लिअर काढू लागला आणि फुल संख्या वाढली ना त्याच्यात.
फुलसंख्या वाढली. हां, बरं, आता आपल्या भागात सर्रास शेतकऱ्यांनी हा हे प्रॉब्लेम जाणवायला लागले काय, तर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल तरी काय?
हो सर. नाही, एक तरी का आहे ना 5Gची फवारणी करावी.
हां, एक फवारणी झाली तर शेतकरी परत काय रिपीट करतील का काय?
हां, परत.
हं.
एक फवारणी केली पाहिजे. अजून काय काय फायदा होईल तरी ह्याच्यामुळे?
त्याच्यामुळं सर फुल सेटिंग आणि माल धरणा जादा करतो सर.
हां, चुरडा मुरडा रोगाचे चान्सेस कमी होणार की वाढणार?
नाही, कमी कमी प्रमाणात.
कमी प्रमाणात ना. बरं, शेतकरी बांधवांनो, आपण हा बघू शकताय की हा जो प्लॉट आहे असा, आणि ह्या ठिकाणी नवीन शेंडा, पान वाकडं व्हायचं जे प्रमाण आहे ते पूर्णपणे कमी झालेले आहेत. काका, तुम्ही आतापर्यंत त्याला सुपर 5G किती स्प्रे घेतले त्याला?
दोन स्प्रे घेतले.
हां, बरं, 2 स्प्रे घेतले. 2 स्प्रेमध्ये हा तुम्हाला बदल जाणवला आहे.
हो सर.
आता तिसरा पेस केव्हा घेणार तुम्ही?
मी आता लगेच उद्या किंवा परवा स्प्रे घेईन.
5-5 दिवसाच्या अंतराने स्प्रे घेतलेत, बरोबर आहे?
हा, 5-5 दिवसाच्या अंतराने.
हां, Okay, thank you.